केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियानाअंतर्गत नळदुर्ग शहरासाठी 43.67 कोटी रुपयांच्या नवीन पाणी पुरवठा योजनेस आज राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीची मंजुरी प्राप्त झाली आहे. नळदुर्ग शहरासाठीची जुनी पाणी पुरवठा योजना कालबाह्य झाली असून शहराची वाढलेली लोकसंख्या, अपुरी वितरण व्यवस्था व गळतीमुळे काही भागात पाणीच पोहोचत नसून काही भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असतो. तसेच नळदुर्ग शहर हे पर्यटनदृष्ट्या विकसित करण्यासाठी कामे हाती घेतली असून यामुळे शहराच्या लोकसंख्येत पुढील काळात मोठी वाढ अपेक्षित आहे. यामुळे शहरातील नवीन पाणीपुरवठा योजनेची नितांत आवश्यकता होती. यामुळे केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियानाअंतर्गत या योजनेचा प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. या सर्व बाबी विचारात घेऊन नवीन पाणी पुरवठा योजनेची आखणी करण्यात आली असून दर दिवशी प्रति व्यक्ती 135 लिटर प्रमाणे योजनेचा प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला आहे. या योजनेच्या माध्यमातून शहरातील 5095 घरांना नळ जोडणी करण्यात येणार आहे. योजनेत 6 पाण्याच्या टाक्या, नवीन जलशुद्धीकरण केंद्र, पंप हाऊससह वितरण व्यवस्थेचे काम करण्यात येणार आहे. या योजनेसाठी आवश्यक जमीन नगर परिषदेकडे उपलब्ध आहे. नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय तांत्रिक समितीच्या 43.67 कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेस मंजुरी मिळाली आहे. या नवीन पाणीपुरवठा योजनेमुळे सध्या 7 ते 8 दिवसांनी मिळणारे पाणी नवीन योजनेमुळे आता रोजच मिळणार आहे.